जत तालुक्यात उपवासाच्या साहित्यात भेसळ, नागरिकांना जाणवू लागला त्रास. नवरात्री उत्सवात आणि ऐन सणासुदीच्या काळात जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात उपवासासाठी लागणाऱ्या शाबू वगैरे साहित्यात भेसळ केल्याने शेकडो जणांचे प्राण संकटात आले. जत तालुक्यातील वाळेखिंडी, सिंगनहळ्ळीसह अनेक गावातील लोकांनी उपवासासाठी लागणारी वरी जत शहरातील व्यापाऱ्यांकडून खरेदी केली आहे. या वरीची भगर खाऊन तालुक्यातील अनेक गावातील महिला व पुरुषांना पोटात दुखणे, उलट्या व मळमळ होणे, संडास लागणे असे प्रकार घडले. एवढा मोठा लोकांच्या जीविताशी खेळ खेळला जाणारा प्रकार घडूनही तालुक्यातील प्रशासन मात्र बग्याची भूमिका घेत गप्पच आहे. यात आर्थिक तडजोड तर झाली नाही ना, असा खडा सवाल संतप्त ग्रामस्थांमधून उपस्थित होतोय. वास्तविक पाहता उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व उपविभागीय पोलीस अधिकारी, जत नगरपरिषद मुख्याधिकारी यांनी त्वरित लक्ष घालून हा प्रकार ज्या ठिकाणापासून सुरू झाला त्या ठिकाणापासून सविस्तर चौकशी मोहीम हाती घेतली पाहिजे, अशी मागणी दक्ष नागरिकांकडून होतीये. 2 दिवसापासून जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत असलेल्या जयहिंद चौकातील एका किराणा दुकानातून, त्याचप्रमाणे त्यांच्याच वळसंग रोडला असलेल्या होलसेल किराणा दुकानातून नवरात्रीतील उपवासासाठी शेकडो लोकांनी उपवासाचं साहित्य खरेदी केले होते. या दोन्ही दुकानातून ज्या ग्राहकांनी भगर उपवासाचं साहित्य खरेदी केले त्या सर्वांना उलट्या, जुलाब, पोटदुखी अशी लक्षणं दिसून येत आहेत. त्यांना माडग्याळ, सनमडी, शेगाव, जत येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलंय. त्या खासगी डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हा फूड पॉयझनिंगचा प्रकार असू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. परंतु ग्रामस्थांनी घाबरून न जाता डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधोपचार करावा, घाबरण्यासारखं काही नाही. हप्तेखोराला चटावलेल्या व नागरिकांच्या जीवाचं काहीही देणं घेणं नसलेल्या अन्न भेसळ अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे जत शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात अन्नधान्यात तसेच बेकरीमध्ये व खायच्या तेलामध्ये भेसळीचा कारभार सुरू असून त्यावर कठोर कारवाई करण्याचं धाडस दाखवलं तरच या भेसळखोरीला आळा बसेल अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.